कणेरीवाडी येथील कांजरभट वसाहतीतील असलेल्या गावठी दारू हातभट्ट्या उद्ध्वस्त, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाची कारवाई. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कणेरीवाडी येथे असलेल्या कांजरभट वसाहतीत 7 गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून 1,86,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने करून या प्रकरणी संदीप दीपक घारुगे, राहणार साईनगर, कांजरभट वसाहत, कणेरीवाडी यांच्यासह 6 महिलांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या यंत्रणेच्या पथकाला करवीर तालुक्यातील कणेरीवाडी येथे असलेल्या साईनगरातील कांजरभट वसाहतीतील पहाटेच्या सुमारास गावठी दारू तयार होत असल्याची माहिती मिळाली. या पथकातील पोलिसांनी शुक्रवार दिनांक 24/5/2024 रोजी पहाटेच्या सुमारास छापा टाकून 7 गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून त्या जागीच नष्ट करून गावठी तयार करण्यासाठी लागणारे 5600 लिटर कच्चे रसायन, 2000 लिटर पक्के रसायन आणि 20 लिटर तयार असलेली गावठी दारूसह इतर असा एकूण 1,86,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.